नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मस्त अशी ढाबा स्टाईल वेज biryani तयार करायची. वेज biryani मोकळी मोकळी होण्यासाठी काही टिप्स ही वेज biryani मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर वेज biryani करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊया. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. जे कोणी माझ्या रेसिपीज आता नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला ढाबा स्टाईल मस्त अशी रसरशीत मोकळी मोकळी होणारी वेज biryani तयार करायची आणि biryani करताना आपण सारं साहित्य करत करत बघणार आहोत. तर आधी मी इथे बिर्याणीसाठी असे लांब तांदूळ घेतलेले बिर्याणीचे. हे बघा, ह्या पद्धतीने हे तांदूळ घेताना असे निवडून घ्यायचे. थोडेसे तपकिरी रंग असतो असा पिवळसर, असेच तांदूळ जुने तांदूळ असतात आणि अशा तांदळाचा भात किंवा biryani अगदी मोकळी मोकळी होते. जास्त असे पांढरे शुभ्र असलेले तांदूळ घ्यायचे नाहीत, त्याचा भात किंवा biryani चिकट होते. तर इथे मी अर्धा किलो असे लांब तांदूळ घेतलेले आहेत. आता हे आधी आपण दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, तांदूळ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेत आणि भरपूर पाणी घातलेलं आहे. आता आपण तांदळावरती या झाकण घालूया आणि तांदूळ भिजण्याकरता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं असंच ठेवून देऊया. आणि आता पुढे काय करायचंय ते बघूया. आपले तांदूळ भिजतायत तोपर्यंत वेज biryani करता आपण कोणत्या कोणत्या इथे भाज्या घेतल्यात ते बघूया. आपला तांदूळ अर्धा किलो आहे, त्याच्यासाठी इथे मी भाज्या सगळ्या मिळून अर्धा किलो घेतलेले आहेत आणि कांदा सुद्धा अर्धा किलोच घेतलेला आहे. इथे मी अर्धा किलो कांदा असा उभा चिरून घेतलाय, एक वाटी भरून गाजर असं मोठं मोठं चिरून घेतलंय, बटाटा एक वाटी भरून मोठा मोठा चिरून घेतलाय, इथे थोडासा पुदिना घेतलाय, फरसबी असे मोठे मोठे तुकडे करून वाटी भरून घेतले, इथे वाटाणा घेतला एक वाटी भरून, फ्लावरचे मोठे मोठे तुकडे एक वाटीभर घेतलेत, तीन टोमॅटो घेतलेत एक वाटी भरून, पनीरचे असे मोठे मोठे तुकडे केलेत, इथे मनुके घेतलेत अंदाजाने एक तीन चार चमचे आणि इथे दहा पंधरा काजू घेतलेत. जर तुम्हाला मनुके आणि काजू बिर्याणीमध्ये नसतील वापरायचे, नाही वापरले तरी सुद्धा चालतील. आता आधी आपण कांदा तळून घेऊया. कांदा तळून घेण्यासाठी तेल घातलेलं आहे कढईमध्ये. आता चांगलं गरम झालेलं आहे, आपण हा कांदा घालूया.
सगळाच कांदा आता मी घालून घेतलेला आहे. आपल्याला छान असा लाल रंगावरती तळून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा चांगला खालीवर करून घ्यायचा आणि असा हलवून घ्यायचा एकसारखा, म्हणजे लवकर तळला जातो. आपण मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा biryani करतो ना त्यावेळेला कांदा पण जास्ती लागतो, तर तो लवकर तळत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, कांद्याला थोडंसं मीठ लावून पाच मिनिटं झाकून ठेवायचं आणि पाणी चांगलं हाताने नितळून काढायचं आणि मग कांदा तळायचा, म्हणजे लवकर तळला जातो. आता इथे थोडीशी आपण biryani करत असल्यामुळे मी लगेचच कांदा तळण्यासाठी तसाच टाकलेला आहे. आता पटकन तळण्याकरता थोडंसं वरून असं मीठ घालूया. मीठ असं घातलं तरी कांदा लवकर तळला जातो. हे बघा, कांदा चांगला लाल झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. खूप जास्त पण लाल होईपर्यंत तळायचा नाही, कांदा गरम असेपर्यंत कांदा आणखीन लाल होतो. आता त्याच तेलामध्ये आपण एक एक करून भाज्या तळून घ्यायच्यात. आधी आपण काजू आणि मनुके तळून घेऊया. हे बघा, काजू हलकेसे लाल व्हायला लागलेले आहेत, काढून घेऊया. आता मनुके घालूया, छान फुलेपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, मनुके छान फुललेले आहेत, काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये गाजर घालूया. आता दोन मिनिटं झालेली आहेत, गाजर काढून घेऊया. गाजर काढून घेतले, बटाट्याच्या फोडी घालूया. सगळ्या भाज्या आपल्याला दोन दोन मिनिटं इतक्याच तळून घ्यायच्यात, जास्त नाही तळायच्या, नाहीतर काय होतं biryani ला दम देताना सगळ्या भाज्या अगदी गाळ होऊन जातात, खूप शिजतात मग आणि त्या दिसतही नाहीत biryani मध्ये. त्याच्यासाठी अशाच तळून घ्यायच्यात दोन दोन मिनिटं. हे बघा, बटाट्यांच्या ह्या फोडी लालसर झालेले आहेत, काढून घेऊया. आता आपण फ्लावरचे तुकडे घालूया. फ्लावर काढून घेतलाय, आता फरसबी टाकूया. आता फरसबी काढून घेतले, वाटाणे घालूया. हे बघा, वाटाणे सुद्धा छान तळलेले, आता काढून घेऊया. आता आपण पनीर घालूया. हे बघा, पनीर सुद्धा लालसर छान सोनेरी रंगावरती तळलेलं आहे, आता काढून घेऊया.
सगळ्या भाज्या आणि कांदा आपला तळून तयार झालेला आहे. आता आपण हे थंड करण्यासाठी असं ठेवून देऊया. आपण ह्या भाज्या कांदा तळला त्याच तेलामध्ये तळून घेतल्यात, त्याच्यामुळे सगळ्या भाज्यांना छान कांद्याचा वास येतोय आणि उरलेलं तेल सुद्धा आपल्याला biryani करताना वापरायचंय, म्हणजे बिर्याणीला सुद्धा छान चवही येईल आणि कांद्याचा छान सुगंधही येईल. आता सगळ्या भाज्या चिरून आणि तळून होईपर्यंत पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. तांदूळ सुद्धा आपले चांगले भिजलेले आहेत आणि मी इथे पाण्यातून काढून चाळणीवरती नितळण्याकरता ठेवलेत. बाकीचं बघूया आपण साहित्य काय काय घेतलंय ते. इथे पाच लवंगा घेतल्यात, पाच मिरे घेतलेत, एक चक्री फूल घेतलंय, दालचिनीचा एक तुकडा घेतलाय, एक मसाला वेलची घेतली, दोन हिरव्या वेलच्या घेतल्यात, तेजपत्ता घेतलाय, अर्ध लिंबू आणि तीन चमचे मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा आपल्याला तूप लागेल. आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी मी पाणी आधीच उकळण्याकरता ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले आधी आपण घालूया आणि तीन चमचे इथे मी मीठ घेतलंय ते घालूया. मीठ थोडंसं जास्तीच घालायचंय, कारण आपण पाणी नंतर निथळून काढू त्यावेळेला सगळं मीठ त्याच्यामध्ये निघून जाईल, त्याच्यासाठी थोडंसं मीठ जास्तच घाल घातलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपण सगळे खडे गरम मसाले घातले, त्याचा हलकासा तपकिरी रंग पाण्याला आलेला आहे. तर आता आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस त्याच्यामध्ये घालायचा आहे. त्याच्याने काय होईल, पाणी अगदी स्वच्छ पांढरं शुभ्र असं होईल आणि आपण जेव्हा तांदूळ घालू तेव्हा तांदूळ शिजल्यानंतर तांदळाला रंग सुद्धा अगदी पांढरा शुभ्र येईल आणि तांदूळ सुद्धा मोकळे मोकळे शिजतील. तर आता आधी आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूया. हे बघा, पाणी हलकसं पांढरं शुभ्र झालेलं आहे. आता आपण निथळून घेतलेले तांदूळ घालूया आणि पाणी थोडं जास्तीच ठेवायचं आणि भांडं इकडे मोठं वापरायचंय तांदूळ शिजवण्याकरता. त्याच्याने काय होतं, तांदूळ अगदी छान मोकळे मोकळे शिजतात आणि एकामेकाला असे चिकटून चिकट होत नाही. आता आपण हळूहळू ह्याच्यामध्ये तांदूळ घालूया. आता आपण हलक्या हाताने तांदूळ फिरवून घेऊया जराशी. पाण्याची उकळी थांबलेली आहे, गॅस फास्टच ठेवायचा आणि सात ते आठ मिनिटं आपल्याला हे तांदूळ आता उकळवून घ्यायचे चांगले पाण्यामध्ये. सत्तर ते ऐंशी टक्के इतके आपल्याला शिजवून घ्यायचे. छान भात मोकळा मोकळा होण्याकरता आपण थोडंसं तूप घालूया, अर्धा चमचा.
दोन तीन मिनिटं झालेले आहेत. छान आता तांदूळ उकळायला लागलेले आहेत. बिना झाकण घालता तांदूळ आपल्याला सात ते आठ मिनिटं उकळवून घ्यायचे. झाकण जर घातलं तर सगळं भातातलं पाणी उतू जाऊ शकतं. आता सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. आपण तांदूळ बघूया. हे बघा, सत्तर ते ऐंशी टक्के तांदूळ शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे तांदूळ चाळणीवरती निथळून घेऊया. हे बघा, शिजवून घेतलेले तांदूळ मी असे चाळणीवरती काढलेले आहेत निथळण्याकरता. हे चांगले आपल्याला तांदूळ निथळून घ्यायचेत आणि असे मोठे मोठे जेवढे गरम मसाले निघतील तेवढे काढून घ्यायचे, जेवढे राहतील तेवढे राहू द्यायचे. आपल्याला biryani मध्ये घालण्यासाठी भाजीचा मसाला तयार करायचा आहे. साहित्य बघूया काय काय घेतलंय ते आधी. इथे मी तळलेल्या सगळ्या भाज्या घेतल्यात. तळलेला कांदा, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, आलं आणि लसणाची पेस्ट एक चमचा, पुदिना घेतलाय, थोडीशी कोथिंबीर लागेल. इथे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, पाऊण वाटी दही घेतलंय, चार पाच कमी तिखट मिरच्या मध्ये चिरून घेतल्यात, दोन फूड कलर घेतलेत, एक हिर हिरवा आणि पिवळा. ह्या जागी तुम्ही केशर दुधामध्ये घालून ते वापरू शकता. इथे सगळे खडे मसाले घेतलेत, तेजपत्ता, मोठी वेलची, एक चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, चार बारक्या वेलची, मिरी आणि लवंगा चार पाच चार पाच घेतलेले आणि अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा शहाजिरे घेतले. जर तुमच्याकडे शहाज शहाजिरे नसतील तर तुम्ही नुसते जिरे वापरले तरी पण चालतील. इथे चवीनुसार मीठ घेतलंय, गरम मसाला एक चमचा, दोन चमचे biryani मसाला, धने आणि जिरे पावडर एक एक चमचा, लवंगी मिरची पावडर एक चमचा, बेडगी मिरची पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा. आता आपण भाजीचा मसाला तयार करूया. आता आपल्याला भाज्यांचा मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आणि कांदा आणि भाज्या तळून घेतलेलं तेच तेल मी पाच पळ्या घातलेलं आहे. तर हेच तेल आपल्याला वापरायचं आहे biryani करण्याकरता. कांद्याचा आणि सगळ्या भाज्यांचा छान सुगंध ह्या तेलाला येतोय. सगळ्या biryani ला सुद्धा मस्त सुगंध येईल, त्याच्याकरता तेच तेल आपल्याला इथे वापरायचंय. तेल आता आधी आपण गरम होऊ देऊया. आता तेल गरम झालेलं आहे, जिरे आणि शहाजिरे घालूया. जिरे छान फुलायला लागले, सगळे गरम मसाले घालूया. गरम मसाले चांगले तेलामध्ये तळायला लागलेले. आता आपण चिरून घेतलेला कांदा घालूया.
हे बघा, मिनिटभर चांगला कांदा मी तेलामध्ये परतवून घेतलाय, हलकासा लाल व्हायला लागलेला आहे. छान परतवून घ्यायचा आहे कांदा. आणखी एक मिनिटभर मी चांगला कांदा तेलावरती परतवून घेतलेला आहे. आता आपण मिरच्या घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे लसूण आणि आल्याची पेस्ट घेतली ती पण घालूया आणि चांगलं कांद्यामध्ये एकजीव करून घेऊया. आता दोन तीन मिनिटं कांदा चांगला परतलेला आहे. त्याच्यावरती चिरून घेतलेला थोडासा पुदिना घालूया. मी मोठा मोठा असा चिरून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आता मिनिटभर सारं चांगलं परतून घेतलंय. आता आपण हे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतले ते घालूया आणि चांगले परतवून घेऊया. हे बघा, टोमॅटो चांगलं मी मिनिटभर तेलावरती परतवून घेतलेला आहे. आपल्याला हे टोमॅटो छान तेलामध्ये मऊ असं शिजवून घ्यायचंय. आपण बारीक गॅस करूया आणि झाकण घालूया. टोमॅटोमुळे काय होतं, biryani छान रसरशीत होते, अशी कोरडी कोरडी होत नाही. त्याच्यासाठी इथे मी टोमॅटो वापरलेला आहे. आता मिनिटभर झालेला आहे, झाकण उघडूया. हे बघा, छान तेल सुटायला लागलेलं आहे. टोमॅटो सुद्धा छान मऊ झालाय. आता आपण हळद आणि हिंग घालूया. आता बेडगी मिरची पावडर आणि लवंगी मिरची पावडर घेतली ती घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. चांगलं तेलामध्ये एकजीव करून घेऊया, चांगलं परतवून घ्यायचं. आता धने आणि जिरे पावडर घालूया, गरम मसाला घालूया आणि biryani मसाला घालूया. सगळं एकजीव करून घेऊया. आता परतवून घेतलेल्या ह्या सगळ्या मसाल्यामध्ये तळून घेतलेला अर्धा कांदा घालूया. अर्धा आपल्याला वरून बिर्याणीमध्ये घालण्याकरता ठेवायचा आहे आणि सगळं आता एकजीव करून घेऊया चांगलं. आता सगळा मसाला चांगला मिनिटभर मी परतवून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया. भाताला आपण मीठ घातलं होतं शिजताना, आता भाजीपुरता अंदाजाने घालायचंय. सगळं एकजीव करून घेऊया. आता मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मिनिटभर आपण झाकण घालूया. आता मिनिटभर झालेलं आहे, झाकण उघडूया. हे बघा, मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. एकदा सगळं आपण परतवून घेऊया चांगलं.
आता आपण तळून घेतलेल्या भाज्या आणि काजू आणि मनुके घालूया. आता तळून घेतलेल्या सगळ्या भाज्या घातलेल्या मसाल्यामध्ये आपण चांगल्या एकजीव करून घेऊया. पनीर मी घातलेलं नाही, ठेवलेलं आहे, नंतर घालूया आपण. चांगल्या भाज्या आधी परतवून घेऊया. हे बघा, सगळ्या भाज्या मी चांगल्या परतवून घेतल्यात. आता पनीर घालूया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचे. हे बघा, सगळ्या भाज्या मी चांगल्या एकजीव करून घेतलेले आहेत. हे बघा, रंग पण किती छान दिसतोय भाजीचा. आणि सगळ्या भाज्या मी अशा मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. अशा मोठ्या मोठ्या चिरायच्या म्हणजे भाजीचा अगदी गाळ होत नाही. छान अशा biryani मध्ये भाज्या पण दिसतात आणि खायला पण छान लागतात. आता आपण एक मिनिट झाकण घालूया आणि चांगली वाफ काढून घेऊया. मिनिटभर झालेला आहे, आता झाकण उघडूया. छान अशी परतवून घेऊया भाजी. आता आपण भाजीमध्ये दही घालूया. हे बघा, दह्यामध्ये सगळ्या भाज्या आता चांगल्या एकजीव झालेल्या आहेत. आपण साधारण पाव वाटी पाणी घालूया. चांगली भाजी एकदा हलवून घ्यायची आणि दोन मिनिटं झाकण घालून आपल्याला आणखी एकदा वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटं झालेली आहेत, आता झाकण उघडूया. हे बघा, छान भाजीला तेल सुटलेलं आहे आणि भाजीचा छान अशी रसरशीत झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला biryani ला दम द्यायचा आहे, त्याच्याकरता मी इथे जाडतळाचा असा टोप घेतलेला आहे. हा चांगला टोप जाड आहे, असाच टोप किंवा तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता, पण ते जाडच घ्यायचं. ह्याच्यामध्येच आपण मगाशी भात सुद्धा शिजवून घेतलेला आहे, तोच टोप मी पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण भाजी टोपाच्या तळाशी घालून घेऊया. तुम्ही भाताचा एक लेअर, भाजीचा एक लेअर असं एक ते दोन वेळा करू शकता किंवा एक भाजीचा लेअर आणि एक भाताचा लेअर असं सुद्धा करू शकता. आता मी सगळी भाजी आधी टोपामध्ये घालून घेणार आहे.
हे बघा, मी भाजीचा आणि भाताचा एक एकच लेअर लावणार आहे. त्याच्यासाठी मी आधी टोपामध्ये अशी भाजी घालून घेतलेली आहे. भाजीवरती थोडासा पुदिना घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. बघा, भाजीवरती पुदिना आणि कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे. भाजी छान आपली रसरशीत आहे, ओलसर अशी आहे. आता आपण त्याच्यावरती शिजवून घेतलेला भात घालूया. हे बघा, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आता भाजीचा आणि भाताचा लेअर घालून झालेला आहे. आपण एक पाच सहा चमचे पाणी घालूया. पाणी घातल्याने काय होईल, biryani ला दम देताना भाजी खाली तळाला चिकटणार नाही, त्याच्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून झालेलं आहे. आपण आता तळलेला कांदा, कोथिंबीर सारं घालून घेऊया वरून. असं पाणी घातलं की आपल्या भाज्या पण तीस ते चाळीस टक्के शिजलेले आहेत आणि भात आपला सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर biryani संपूर्णपणे आपली शंभर टक्के शिजली जाईल पाण्यामुळे, त्याच्यासाठी पाणी घातलेलं आहे. आता आपण वरून तळलेला कांदा घालूया. थोडासा आपण पिवळा रंग घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं ना तरी पण चालेल. आता आपण थोडासा हिरवा रंग घालूया. आता चिरून घेतलेला पुदिना घालूया. पुदिन्याने छान biryani ला सुगंध येतो. त्याच्यावरती कोथिंबीर सुद्धा घालूया, भरपूर घालायची. biryani चा टोप आपला दम देण्याकरता तयार झालेला आहे. आपण दोन चमचे तूप घालूया. तुपाने छान सुगंध येतो biryani चा. आता आपण टोपावरती फॉईल पेपर लावून घेऊया. हे बघा, असा फॉईल पेपर लावून घ्यायचा म्हणजे biryani ला दम छान बसतो, वाफ सुद्धा बाहेर जात नाही. तुम्ही झाकण घातल्यानंतर गव्हाच्या पिठाची कणिक तयार करून ती सुद्धा तुम्ही झाकणाला गोल लावून घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा वाफ बाहेर जात नाही आणि छान दम बसतो biryani ला.
आता आपण ह्याच्यावरती झाकण घालूया. वरून तूप घातलं की biryani ला छान सुगंध सुद्धा येतो आणि biryani मस्त मोकळी मोकळी होते. आता आपण टोप गॅसवरती दम देण्यासाठी ठेवूया. हे बघा, biryani ला दम देण्यासाठी गॅसवरती टोप ठेवलेला आहे. दोन मिनिटं फास्ट गॅसवरती छान biryani ला दम द्यायचा आहे आणि नंतर तवा मांडून मी पंधरा मिनिटं biryani ला दम देणार आहे. तवा सुद्धा मी बाजूला गरम करण्याकरता ठेवलेला आहे. दोन मिनिटं आता फास्ट गॅसवरती झालेले आहेत. गॅस बारीक करूया आणि तवा ह्या गॅसवरती आपण गरम केलेला घेऊया. मी गरम तवा आता गॅसवरती मांडून घेतलेला आहे. आपण biryani चा टोप तव्यावरती ठेवूया आणि पंधरा मिनिटं मध्यम गॅसवरती छान आता biryani ला दम देऊन घ्यायचा आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती biryani आपण दम देण्याकरता ठेवली होती. गॅस बंद करू आणि टोप खाली उतरवून घेऊया. biryani चा टोप मी आता खाली उतरवून घेतलेला आहे. आता आपल्याला असाच झाकून टोप वीस ते पंचवीस मिनिटं ठेवून द्यायचा आहे आणि नंतर हा टोप आपण उघडूया. त्याच्याने काय होईल, biryani छान मुरली जाईल. आता साधारण पंचवीस मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आता आपण एका उलटण्याने एका साईडने biryani एका ताटामध्ये काढून घेऊया. किती मस्त झाली आहे बघा. हे बघा, ढाबा स्टाईल वेज biryani आपली करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती मस्त झाली आहे बघा. मोकळी मोकळी आणि मस्त अशी रसरशीत झालेली, अगदी मस्त झालेली. ही veg biryani करताना biryani मोकळी मोकळी होण्यासाठी आणि छान अशी रसरशीत होण्यासाठी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्याच्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि ह्या पद्धतीने अशी veg biryani तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची biryani ची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा जरूर करा. बघा, तुम्हाला मी दाखवते. Veg biryani अगदी मोकळी मोकळी आणि मस्त अशी रसरशीत झालेली.